नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण पाचशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती राज्यघटना. राष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच. जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोसळते तेव्हा राष्ट्रपतीस राज्यपालांच्या सल्ल्यानुसार कोणत्या कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते? तीनशे छप्पन्न. भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था कोणती? रॉ. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद. लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे? पन्नास. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्ये कोण बजावतो? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवले नाही? लीला सेठ. भाषावार प्रांतरचनेसाठी किंवा राज्य पुनर्रचनेसाठी नेमण्यात आलेल्या समितीमध्ये कोणाचा समावेश नव्हता? वल्लभभाई पटेल. रत्नागिरी जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? पाच. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे त्र्याण्णव. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थानी कोण असतात? मुख्यमंत्री. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. आदिवासी समुदायाच्या वन हक्कासाठी भारतीय संसदेत कोणता कायदा बनविला आहे?
वन हक्क अधिनियम दोन हजार सहा. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? ॲनी बेझंट. खालील कायद्यापैकी दंडसंहिता कोणती आहे? I P C. भारताचे कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? पंतप्रधान. महाराष्ट्रातील विधान परिषदेतील जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? अठ्ठ्याहत्तर. भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? रशिया. भाषिक तत्वावर निर्माण केलेले पहिले राज्य कोणते? आंध्र प्रदेश. खालीलपैकी कोणत्या कारणासाठी अण्णा हजारे यांनी उपोषण केले होते? लोकपाल विधेयक संमत करण्यासाठी. भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्च पदी भारताचे कोण असतात? माननीय राष्ट्रपती. भारताचा संविधानात्मक प्रमुख कोण असतो? राष्ट्रपती. खालील पर्यायांमध्ये काही नावे दिली आहेत, त्यातील विसंगत नाव ओळखा. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? महात्मा गांधी. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? श्रीमती प्रतिभा पाटील. धन विधेयक नेहमी कोणत्या संस्थेमध्ये मांडता येते? लोकसभा. भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमध्ये झाले आहे? त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती. महाराष्ट्रात विधानसभा सभासद संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आंध्र प्रदेशाचे विभाजन करून कोणते राज्य निर्माण झाले? तेलंगणा.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.